जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच उत्तर प्रदेशच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. कारण काय तर लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा झालेला पराभव आणि पराभवानंतर उत्तर प्रदेशच्या संबंधात भाजपच्या झालेल्या समीक्षा बैठका. समीक्षा बैठकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा लोकसभा निवडणुकीत परफॉर्मन्स का घसरला, अशी कुठली कारणं होती ज्यामुळे भाजपचा राज्यात दारुण पराभव झाला, याविषयी चर्चा झाल्याचं कळतं. भाजपचे राष्ट्रीय संघटन महासचिव BL Santosh यांनी उत्तर प्रदेशमधील भाजपच्या पराभवाचा विस्तृत रिपोर्ट तयार केलाय. उत्तर प्रदेशमधील 80 पैकी 78 जागांवर 40 जणांची टीम पाठवून BL Santosh यांनी रिपोर्ट तयार केलाय. रिपोर्ट तयार करताना त्यांनी भाजपच्या उत्तर प्रदेशमधील 40,000 कार्यकर्त्यांची भेट घेतली असल्याचं सांगितलं जातंय. BL Santosh यांच्या रिपोर्टनंतर उत्तर प्रदेशमधील भाजपच्या राज्यस्तरीय नेत्यांची 14 जुलै रोजी बैठक झाली. या बैठकीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी भाजपला अतिविश्वास नडला असं म्हटलंय. पण स्टेट युनिटच्या याच बैठकीत काही आमदारांचा सूर मात्र yogi adityanath यांच्या विरोधात होता अशा बातम्या आल्या आहेत. यातील एक आमदार आहेत रमेशचंद्र मिश्रा. 2027च्या आधी जर पक्षाने संघटनेत बदल केले नाहीत तर आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाचा पराभव होईल असं बदलापूरचे आमदार रमेशचंद्र मिश्रा यांनी म्हटलंय. रमेशचंद्र मिश्रा यांच्यानंतर उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांनी देखील अप्रत्यक्षपणे yogi adityanath यांच्यावर टीका केली. संघटन सरकार से बडा होता है, बडा है और बडा रहेगा अशा शब्दात केशव प्रसाद मौर्य यांनी अप्रत्यक्षपणे योगींवर निशाणा साधल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या उत्तर प्रदेशमधील पराभवाची अनेक कारणं आहेत, पण सध्या केंद्रीय स्तरापासून ते उत्तर प्रदेशच्या स्टेट युनिटपर्यंत अनेक जण उत्तर प्रदेशच्या पराभवाला yogi adityanath यांना जबाबदार धरतायत. भाजप उत्तर प्रदेशच्या पक्ष संघटनेत बदल करणार असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. यात योगींचं मुख्यमंत्रीपद जाईल का याही चर्चा होत आहेत. पण खरंच लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमधील पराभवानंतर योगींचं मुख्यमंत्रीपद जाईल का? योगींचं मुख्यमंत्रीपद गेलं तर त्याची कारणं कोणती असतील आणि भाजपने हा अवघड निर्णय घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूया योगींचं मुख्यमंत्रीपद कोणत्या कारणांमुळे जाऊ शकतं. योगींचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं याचं पहिलं कारण म्हणजे yogi adityanath आणि उत्तर प्रदेशमधील भाजप कार्यकर्ते यांच्यात असलेला समन्वयाचा अभाव. BL Santosh यांनी आपल्या उत्तर प्रदेशच्या रिपोर्टमध्ये लोकसभा निवडणुकीत योगी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वयाचा अभाव होता असं म्हटलंय. निवडणुकीमध्ये जो ताळमेळ प्रमुख नेता आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसायला हवा होता तो उत्तर प्रदेशमध्ये यावेळी मात्र दिसून आला नसल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. yogi adityanath राज्यात कोणताही निर्णय घेताना तो एकतर्फी घेतात. निर्णय घेताना योगी ना आमदारांसोबत चर्चा करतात ना कॅबिनेटसोबत, असाही सूर सध्या उत्तर प्रदेशच्या राजकारणात आहे.
योगींचं कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा योगींवर नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांची संघटन सरकार से बडा है ही प्रतिक्रिया बोलकी असल्याच्या चर्चा होत आहेत. लोकसभा निवडणुकीत सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये योगी एकटे प्रचार करताना दिसले. याआधी 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप कार्यकर्ते योगींना फीडबॅक द्यायचे, त्यांचं मंत्रिमंडळ देखील सक्रिय असायचं. यावेळी मात्र असं चित्र दिसलं नाही असं म्हटलं गेलं. ग्राउंडवर कार्यकर्ते तर होते, पण ते उत्साही नव्हते. भाजपच्या कार्यकर्त्यांनी बूथ लेव्हल आणि डोअर टू डोअर कॅम्पेन चांगल्या प्रकारे राबवलं नाही अशा तक्रारी सध्या करण्यात आल्या आहेत. या सगळ्या समस्यांचं खापर आता yogi adityanath यांच्यावर फोडलं जातं, कारण yogi adityanath हे मुख्यमंत्री आहेत, त्यांची उत्तर प्रदेशच्या प्रशासन आणि पक्ष संघटनेवर पकड आहे. असं असताना सुद्धा ग्राउंड लेव्हलला काम का झालं नाही, उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये समन्वय का दिसला नाही, असे प्रश्न भाजपच्या केंद्रीय स्तरावरून विचारले जात आहेत. केंद्रीय भाजप नेतृत्वाकडून हे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे 2027ला उत्तर प्रदेशमध्ये होणारी विधानसभा निवडणूक. 2027ची विधानसभा निवडणूक 2029च्या लोकसभा निवडणुकीची लिटमस टेस्ट असणार आहे. यावेळी जर भाजपने उत्तर प्रदेश राज्य गमावलं तर 2029ची लोकसभा निवडणूक भाजपसाठी कठीण असेल. त्यासाठी भाजप आत्ताच पक्ष संघटनेत बदल करणार असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपला पक्ष संघटनेत बदल करताना कार्यकर्त्यांसोबत समन्वय साधणारा नेता हवाय. यामुळेच भाजप योगींना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करू शकतं अशा चर्चा सुरू होत आहेत. योगींचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं हे म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे केंद्रीय नेतृत्व आणि योगी यांच्यात सुरू असलेली धुसफूस. भाजपचं केंद्रीय नेतृत्व आणि योगी यांच्यात सध्या वाद असल्याच्या चर्चा अधूनमधून येत असतात, पण या चर्चांनी बळ घेतलं ते लोकसभेच्या तिकीट वाटपाच्या वेळी. लोकसभा तिकीट वाटपाच्या वेळी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने योगी समर्थकांना तिकीट नाकारल्याचं बोललं गेलं. आपल्या समर्थकांना तिकीट न मिळाल्यामुळं योगी नाराज असल्याच्या चर्चा देखील झाल्या. पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी योगींनी ती नाराजी दाखवून दिली नाही आणि भाजपचा सक्रियपणे प्रचारही केला. पण उत्तर प्रदेशचं राजकारण हे जातीय अस्मितेवर बेतलेलं राजकारण आहे. योगी समर्थकांचं तिकीट कापल्यामुळे योगींचा समर्थक असणारा ठाकूर समाज हा भाजपपासून दूर गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकूर समूहाला भाजपकडे वळवण्यात योगी अयशस्वी झाले अशाही चर्चा झाल्या. यानंतर उत्तर प्रदेशच्या पराभवाची जबाबदारी कोणाची यावर भाजपात चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. भाजपचं केंद्रीय नेतृत्व योगींची पक्ष संघटनेवर कमजोर झालेली पकड याला जबाबदार धरतं, तर योगी केंद्रीय नेतृत्वाला जबाबदार धरतात. यामुळे योगी आणि केंद्रात सध्या अस्वस्थता निर्माण झाल्याचंही बोललं जात आहे. भाजपचं केंद्रीय नेतृत्व आणि योगी यांच्यात वादाला मोदींचा राजकीय वारसदार कोण होणार या प्रश्नाची सुद्धा किनार असल्याचं बोललं जातंय. मोदींनंतर अमित शहा हे भाजपचे नेतृत्व करण्यासाठी तयार असल्याचं म्हटलं जातंय, पण अमित शहा यांना yogi adityanath यांचा मोठा अडथळा असणार आहे. मोदींनंतर योगी देशभर प्रसिद्ध आहेत. त्यांची बुलडोझर बाबा ही प्रतिमा देशभरात पोहोचलेली आहे. त्यांच्या बुलडोझर बाबा या प्रतिमेला प्रखर हिंदुत्ववादी मतांची जोडही आहे.
यामुळे योगी जर 2027 पर्यंत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले तर अमित शहांची जागा ते घेऊ शकतात अशा चर्चा झाल्या आहेत. त्यामुळे योगींना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची हीच योग्य वेळ असल्याची भाजपच्या केंद्रीय नेतृत्वात चर्चा आहे. योगी आणि भाजप केंद्रीय नेतृत्वात असणाऱ्या या धुसफुशीमुळेच योगींचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं अशा देखील चर्चा होत आहेत. योगींचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे याआधी yogi adityanath यांना मुख्यमंत्री पदावरून दूर करण्याचा प्रयत्न भाजप श्रेष्ठींनी केला होता. 2022च्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीआधी योगींचं मुख्यमंत्रीपद धोक्यात होतं असं म्हटलं जातं. मोदींच्या प्रसिद्धीला टक्कर आणि राज्याचा एकतर्फी कारभार चालवल्यामुळं भाजपचं केंद्रीय नेतृत्व त्यांना 2021 साली हटवू पाहत होतं. त्यावेळी सुद्धा BL Santosh यांना योगींची मनधरणी करण्यासाठी पाठवण्यात आल्याचं सांगितलं जातं. पण योगींनी त्यावेळी भाजप नेतृत्वासोबत जमवून घेतलं आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले. त्यांच्या नेतृत्वाखाली 2022ची विधानसभा निवडणूक लढवण्यात आली आणि ती जिंकलीही. यामुळे योगींची गणना मोदींनंतर भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून होऊ लागली होती. आता 2022 साली गमावलेली संधी भाजपचं केंद्रीय नेतृत्व 2024 साली भरून काढणार असल्याच्या चर्चा होत आहेत. पण योगींना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या सुरू असणाऱ्या चर्चेत भाजपने जर योगींना हटवलं तर त्याचा काय इम्पॅक्ट पडू शकेल? तर याचा पहिला इम्पॅक्ट पडेल तो भाजप नवीन नेतृत्वाचे पंख कापतंय हे लोकात जाणारं भाजपबाबतचं परसेप्शन. आधी शिवराज सिंग चौहान, देवेंद्र फडणवीस, वसुंधरा राजे आणि आता yogi adityanath यांचे पंख जर भाजप कापत असेल तर भाजपचं काँग्रेसीकरण झालंय हा मेसेज कार्यकर्त्यांमध्ये जाईल. यामुळे भाजपच्या पार्टी विथ डिफरन्स या प्रतिमेला आणखी तडा जाईल. दुसरा इम्पॅक्ट पडेल तो म्हणजे भाजपचा उच्चवर्णीय मतदार भाजपपासून आणखी दुरावू शकतो, जे भाजपच्या लॉंग टर्म राजकीय खेळीच्या दृष्टीने अवघड असेल. त्यामुळे योगींना दूर करण्याचा निर्णय भाजपसाठी म्हणावा तसा सोपा असणार नाही. या सगळ्या घडामोडीबाबत तुम्हाला काय वाटतंय? भाजपचं केंद्रीय नेतृत्व योगींना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरून हटवू शकतं का? तुमची मतं कॉमेंट करून सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.